नुकतंच तुम्ही हजारोच्या संख्येने कार्यकर्ते घेऊन मातोश्रीवरती शिवबंधन बांधलं कसं बघतो त्याच्याकडे काय आहे तुमची पुढची कार्यदिशा काय आहे काल शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षात प्रवेश केला तालुक्यात फार दिवसापासून सगळ्या पक्षांच्या कार्यकर्ते अशी इच्छा होती ही विधानसभा मी रडवा व सगळ्यांची अशी इच्छा होती का उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर तुम्ही महाराष्ट्रात खूप मोठा अन्याय झालेला आहे त्या पक्षाकडूनच तुम्ही निवडणूक लढवावी ना, म्हणून मी ह्याकरता सगळ्या माझ्या सहकारी असू द्या सगळे मित्र कंपनी असू द्या माझ्या भाजपमधले बरोबर सहकारी असू द्या दुसऱ्या पक्षाचे सहकारी असू द्या त्यांच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन व मी ह्या प्रसंगी एवढं पण बोलेन का शिवसेना तेन्छी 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 तो बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी आमच्या तालुक्याचे विधानसभाचे त्यांची पण इच्छा होती त्यांनी मला कुठलीच आडकाठी आणली नाही व त्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं त्यांची पण सगळ्यांची इच्छा होती त्यांनी खूप मोठं त्यांचं मन दाखवलं कारण त्यांच्या स्वतःची जागा होती आता वाणी साहेबांचं घर असू द्या त्यांचे सगळे ज्येष्ठ सहकारी असू द्या सगळ्यांनी मनाचा मोठा पण करून मला त्या पक्षात प्रवेश देण्याकरता अग्रेसर ते राहिले त्यामुळे माझं काम शिवसेना होतो बाळासाहेब ठाकरे या पक्षात प्रवेश झाला तालुक्यातून पक्षाकडून उमेदवारी मी दावा केलेला आहे पण एकदा पक्षात प्रवेश केल्यावर पक्ष मानणारा माणूस आहे पक्षाचा आदेश मानणारा माणूस आहे त्याच्या पहिले पण माझ्या भारतीय जनता होताना होतो त्यावेळेस पक्ष मला थांबायला सांगितलं युती झाली तर युती झाली तर त्यांनी मला थांबायला सांगितलं तर मी थांबलो मी ज्या ज्या पक्षात आतापर्यंत काम केले पक्षांनी जसे आदेश दिलेले आता मी पक्षप्रवेश प्रवेश फक्त तिकिटा करता आणि सगळ्या लोकांचे विचार होता उद्धव साहेबांचे विचार उद्धव साहेबांबद्दल साधन होती सगळ्यांना असं वाटत होतं मी त्या पक्षात जाऊ पक्ष मला उद्या काय आधी होती थांबायला सांगितलं थांबेल पण निवडणूक लढायला सांगितलं तर लढेल पण तुमच्यासोबत वैजापूरचे काही आठ दहा नगरसेवक प्रवेश केले अशी चर्चा हो बरोबर सहा भाजपचे नगरसेवक दोन शिंदे गटाचे नगरसेवक प्रवेश केला बिलकुल शंभर टक्के दिसणार तुम्ही मुंबईला गेले ते शिवबंधन मानलं कसं वाटलं तुम्हाला एक आत्मीयता वाटली एक आपल्या घरात गेल्यासारखं वाटलं कारण की शिवसेना एक असा पक्ष आहे एक घर म्हणून सगळ्यांना चालतो खूप प्रेम देतात ते बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा पूर्ण महाराष्ट्रात खूप मोठा वर्ग आहे कारण की त्यांनी महाराष्ट्राकरता खूप काही केलेलं आहे नवीन पिढी घडून तुम्ही मी माझ्या घरात गेल्यासारखं वाटलं एक आत्मीयता वाटली पक्ष प्रवेश झाला आता पुढे काय पक्ष जसा आदेश देईन आमचे जेवढे शिवसेनेचे माझी सहकारी म्हणणे असू सचिन पट असू आमचे तालुका अध्यक्ष आहे ते तालुका पक्षाचा आदेश देतील संघटना वाढवण्याकरता कामकाज करण्याकरता मी त्या आदेशाचं पालन करून सर पूर्ण तालुका बदलाव राखेल कारण पूर्ण तालुक्यासह तुमच्यावर प्रेम आहे पदाधिकारी कार्यकर्ते लाखोच्या संख्येने तुमच्या मागे होते काय शुभेच्छा देणार कार्यकर्त्यांना तो माझ्या तीस वर्षाच्या राजकारणाच्या मी काही खूप मोठ्या राजकीय घराण्यातला माणूस नाहीये माझी वडील काही आमदार खातात होते का राजकारण होते आमची छोटी साठी साधी फॅमिली आहे डॉक्टर फॅमिली आहे गेल्या पंचवीस तीस वर्षाच्या राजकारणात लोकांनी मला भरपूर प्रेम दिलं ज्या ज्या पक्षात मी गेलो ज्या ज्या पदावर राहिलो मला एक सामान्य माणसाला वाटला पूर नगरपालिके सारखे पंचवीस वर्ष सेवा मला करदारकी पण लढण्याचा योग आला म्हणून ही जनता सामान्य जनतेच्या मी नेहमी दुखात सहभागी राहिलेलो आहे असं नाही का मागच्या वेळेस मला तिकिटने मी उमेदवार नव्हतो पण सतत पाच वर्ष मी लोकांमध्येच होतो दोन हजार चौदाला मी पडलो मला जेव्हा काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली पडल्यापासून दुसऱ्या दिवशीपासून मी लोकांतच होतो मी काही पदा करता का आमदार का खासदार व्हा का नगराध्यक्ष या करताना मला एक समाजकारांची आवड आहे म्हणून मला लोकात राहिलेलं बरं वाटतं लोकात राहण्याकरता एखाद्या पक्षाचं पद पाहिजे हे पाहिजे म्हणजे लोकांचे अडी अडचणीचे काम करता येतात म्हणून मला समाजकारण करायचं जास्त वेळ आहे म्हणून मी राजकीय क्षेत्रात आलो पक्षाने निवडणूक लढणार हो शंभर टक्के पक्षाने संधी दिली उद्धव साहेबांनी मला आदेश दिला आमचे जिल्हा प्रमुख अंबानाथ दानवे साहेब असूद्या खे साहेब असू दे यांनी आदेश दिला शंभर टक्के विधानसभा लढण्यात अनेक काम तुमच्या वैजापूर मधले पेंडिंग आहेत इथे कुठतरी जे सध्याचे आमदार आहेत ते कुठेतरी कमी पडलेत का असं तुम्हाला वाटतं का आज म्हणावं मला कोणावर टीका टिपणी करायची जेव्हा मी उमेदवार होईल जे झालेले काय काम आहे काय विकास झालेला आहे मी सगळं आपलं प्रत्यक्ष बोलत आपल्याला बरं खरं काय काम झालं खरं काही नाही झालं लोक म्हणत राहत काय झालं पण मला पण समजतो मी की वर्षापासून राजकारणात वैजापूर मध्ये तुमच्याच महाविकास आघाडीमध्ये बरेच इच्छुक उमेदवार उमेदवार आहे आता महाविकास आघाडीची जागा वाटाबाजून झाली नाही आज ही जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेने गटाला जातील काँग्रेसला जातील शरद पवार साहेबांना जाते हे सगळं पुढचे आहे मी आज तुम्हाला पहिलेच स्पष्ट केलंय का मी पक्षात सगळ्यांची इच्छा होती का पक्ष सहानुभूती आहे पुढे काम करण्याची संधी चांगली आहे म्हणून मी त्या पक्षात गेलो लगेच आमदारकीचा उमेदवार या पक्षात नाही सोडण्यासाठी काय प्रयत्न करणार तुम्ही ते सगळं आमचे पक्ष श्रेष्ठी ठरवते मी एवढा मोठा माणूस नाही का जागा सोडून घेण्याकरता प्रयत्न करणार फक्त श्रेष्ठीचं माझ्यावर प्रेम आहे त्यांना वाटलं का मी नायक उमेदवार आहे शंभर टक्के जागा सोडून घेतो शेवटचा प्रश्न असा आहे शिवसेना वाढवण्यासाठी आणि तालुक्यामध्ये संघटन वाढवण्यासाठी तुम्ही पदाधिकारी नगरसेवकांना सोबत घेऊन कशा पद्धतीने काम प्रत्येक वाड्या वस्ती गाव वाड गल्ली व फिरून माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचे विचार सर्वसामान्य लोकांपर्यंत कसे पोचवता येईल त्यांच्यावर जे काही लोकांनी गेल्या दोन पाच दोन अडीच वर्षापूर्वी जे त्यांच्यावर निवडून आणून काय तकरी केली त्याबद्दल लोकांना समजून सांगणार आहे तर कोणाला पण सामान्य माणसाला ही गोष्ट आवडणार नाही महाराष्ट्राची जनता तशी खूप समजदार आहे वेळ आल्यावर तुम्ही लोक सभेत पण बघितलं लोकांनी काय केलं विधान सभेत पण हेच होणार बर, बर दरागरांना आणि पुरकरांना ह्याच पक्ष प्रवेशाच्या माध्यमातून काय करणार मी एवढंच सांगेन बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष आहे चांगला पक्ष आहे तसं बघितलं तर वैजापूर तालुका गेल्या वीस वर्षापासून हे शिवसेनेच्या पाठीमागेच पंचवीस वर्षापासून आणि साहेब तीनदा आमदार होते आता पण जे आमदार आहे हे त्या पक्षातूनच आमदार झालेले म्हणजे वैजापूर तालुक्यात शिवसेनेला मानण्याला खूप मोठा वर्ग आहे म्हणून जे ओरिजिनल शिवसैनिक आहे ओरिजिनल मतदान आहे ते शिवसेनेच्या पाठी जाणार आहे आता महाराणा पुतळे समोर काही मुस्लिम नगरसेवक तुमचा सत्कार करायला हल ते सोबत चर्चा केली पण हे साहेबांचे काम करण्याची पगळी पद्धत त्यांच्या त्यांच्यासोबत आम्ही थांबलेलो काय सांगणार मी राजकारण करताना कधीच जाती धर्माचं राजकारण केलं हे एक माणूस राजकारण धर्म असेल जो जाती पातीचं राजकारण करतो तो माणूस असेल मी कधीच जात मानत नाही बात मानत नाही कंकल्पना मानत नाही मी एक माणूस तिथे ना हो, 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 हो। मात, तर माझ्याकडे जो पण येऊ कुठल्या पण पक्षाचा येऊ कुठल्या पण जातीचा येऊ कुठल्या पण धर्माचा येऊ जर माझ्याचं काम होत असेल तर मी शंभर टक्के ते काम करण्याचा प्रयत्न करतो तुमच्याकडे कर, वायजापूर तालुक्याचे सगळे नागरिकांनी पदाधिकारीच असं पाहणं दिनेश परदेशी आज उमेदवार राहायला पाहिजे अशी पण चर्चा झाली मी मला स्वतःला या असं वाटत असेल तर शिब्वाद समजतो लोक माझ्या एवढा विश्वास करतात तर मला खरंच नशिबात समजावं सं, लागेल मी काही खूप मोठा माणूस नाही एक साधारण माणूस आहे एवढ्या मोठ्या तालुक्यातील तीन लाख जनता साडेतीन चार लाख जनता त्यांना मला योग्य वाटत असते ते मी खरंच नसीबत मानावं लागेल ना सर्व नागरिकांना कर काय शुभेच्छा द्यास त्यानिमित्त आज येणारे नव नवरात्राच्या सगळ्यांना शुभेच्छा दिली वीपक्षेत प्रवेश केला लोकांना हा विचार कसं शिवसेनेचा विचार आमच्या तालुक्यात पहिलेला रोंग गेलेला आहे आणि ह्याच्या पुढे पण त्याच कसं अजून वाढ वाढ करता येईल याच्या करताच मी प्रयत्न करेन परत एकदा सगळ्या माझ्या बरोबर आलेल्या लोकांना माझ्यावर प्रेम करणाऱ्या लोकांना पुन्हा तालुक्यातल्या तमाम जनतेना मी तर शिवसेने धन्यवाद